वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. पहिल्या दिवशी घेतले दूध, पहिल्या दिवशी घेतले दूध, नंदाच्या हरीची हरविली सूद, नंदाच्या हरीची हरविली सूद. मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. दुसऱ्या दिवशी घेतले ताक, दुसऱ्या दिवशी घेतले ताक, नंदाच्या हरीने मारली हाक, नंदाच्या हरीने मारली हाक. मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. तिसऱ्या दिवशी घेतले लोणी, तिसऱ्या दिवशी घेतले लोणी, नंदाच्या हरीने ओढली वेणी, नंदाच्या हरीने ओढली वेणी. मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. चौथ्या दिवशी घेतले दही, चौथ्या दिवशी घेतले दही, नंदाचा हरी मागे मागे येई, नंदाचा हरी मागे मागे येई. मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. पाचव्या दिवशी घेतले तूप, पाचव्या दिवशी घेतले तूप, नंदाच्या हरीचे गोजिरे रूप, नंदाच्या हरीचे गोजिरे रूप. आम मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. एका जनार्दनी नंदाचा हरी, एका जनार्दनी नंदाचा हरी, आम्ही साऱ्या गवळ्याच्या नारी, आम्ही साऱ्या गवळ्याच्या नारी. मोत्याची चोंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. गोपाल कृष्ण भगवान की जय.